जयसिंगपूर पाणी पुरवठा जॅकवेलची लागली वाट, पालिकेचे दुर्लक्ष, पाणी पुरवठा बंद पडण्याच्या मार्गावर, ऐन पावसाळ्यात घागर मोर्चा निघण्याची शक्यता. जयसिंगपूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जॅकवेलची दुरावस्था झाली आहे. जॅकवेल कधीही पडण्याच्या स्थितीत आहे. नगरपालिकेने दुर्लक्ष केलं आहे. शहराचा पाणीपुरवठा केव्हाही बंद पडण्याच्या मार्गावर आहे. नगराध्यक्षा डॉक्टर सौ नीता माने यांनी जॅकवेलची पाहणी करून लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी केली जात आहे. जयसिंगपूर शहराची लोकसंख्या जवळपास अठ्ठावन्न हजाराच्या घरात आहे. शहरातील जनतेला पाणी शुद्ध व मुबलक मिळावे यासाठी एकोणीसशे सदुसष्ट साली पाणी पुरवठा जॅकवेल बांधण्यात आले आहे. पन्नास वर्ष या जॅकवेलला झाले आहेत. याला आता गळती लागली आहे. बांधकामाला मोठमोठं भरदाड पडले आहेत. जॅकवेलला गळतीही लागली आहे. आवाराभोवती झाडे उगवली आहेत. जीर्ण झालेल्या पाईपला ठिगळे लावले आहेत. असे प्रत्येक ठिकाणी पॅचेस लावण्यात आले आहेत. बिनकामाचे साहित्य असेच पडून आहे. अशा अनेक समस्या येथे आहेत. जर याकडे लक्ष पालिकेने दिले नाही तर हे जॅकवेल कधीही ढासळू शकते. जयसिंगपूरचे नगराध्यक्षा व उपनगराध्यक्ष जसे भुयारी गटारीचा प्रश्न घेऊन मंत्रालयापर्यंत जातात, पण या जॅकवेलसाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. अन्यथा शहराला पाण्यासाठी भटकंती करावी लागेल. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.